नमस्कार म्हणजे kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत. आणि आज आहे आपला डेली व्लॉगचा 5वा दिवस आणि आजचा दिवस असणार आहे खूपच मस्त. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि आज व्लॉगला सुरुवात केली आहे डायरेक्ट दुपारी. दुपारी म्हणजे दुपार होत आली आहे, आता 12 वाजत आले असेल, कारण का आज सकाळी मी व्लॉग नाही घेतला, डायरेक्ट सुरुवात दुपारीच करून टाकली, म्हणजे आताच 12 वाजता. बघा, तर आता असं वातावरण झालं आहे. चला तर आता व्लॉग कंटिन्यू करूया. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. लवकरात लवकर आपले 5,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत, तर ते पण कंप्लीट करून टाका. चला तर बघूया आजचा दिवस कसा जातोय. चला डायरेक्ट संध्याकाळ झालेली आणि मी आता संध्याकाळचं चालले मळ्यात आहे. संध्याकाळचे 4 वाजले असतील. तर आता मी मळ्यातनं जाऊन येते पटकन. पावसानं स्टार्ट केला नाही आपलं काम दररोजचा, तर थांबूया थोड्या वेळ आणि मग जाऊया. पाऊस जाता काय बघते नाही, मग नंतर डायरेक्ट मळ्यात जाऊया. तर आता जरा एनर्जी जरा कमी झाली आहे माझी, कारण का झोपून उठलं आहे आताच, कारण का झोपलं होतं आहे थोडं मध्ये 1-2 तास, त्याच्यामुळे जरा आवाज जरा वेगळं येत असेल तुमचा. सर्दी पण झाली आहे जरा जरा. चाललं आहे आता मळ्यात, बघून येते. एक भांगो लावलेलो आमचो, तर बघून याचा पाणी बिणी किती आहे काय. चला जाऊया. तर मंडळी डायरेक्ट खालती सोसायटीमध्ये पोहोचूचा माका, कारण का पाऊस येलो तर पूर्ण भिजूक होय. पाऊस काय अजून म्हणजे गेलो म्हणजे फक्त बंद झालो, बेकार काळोख केला नाही, डेंजर झोन. तर बघा ही असो मस्त असो रस्तो मंडळी आमचो. आणि ही छत्री घेतली आहे मळ्यात पाऊस पिऊस इलो तर. तर मंडळी तर आपल्या तिकडे जास्त भांगे नाही, एकच भांगो लावलेला, जो उरलेलो होतो ना तरव, म्हणजे घराच्या वरती जे आम्ही भांगे लावतो ना त्याच्यातलं उरलेलो तरव होतो तो तिकडे नेऊन लावलेलो. तर मग माका बोलले दुपारी जाऊन तू बघून ये म्हणून, कारण का तिकडे गवेरेडे असतात ना, त्यांनी जरा नुकसान केलेली आहे शेतीची, म्हणजे सकाळी बोलत होते असे बाजूवाले. तर म्हणून मी मुद्दामच जाऊन बघून येणार आहे काय केला नाही हात नाही आता आमच्या भांग्याचे नुकसान. मंडळी आता गवेरेडे येऊ लागले आहेत घरांच्या जवळ, अशी परिस्थिती झालेली आहे, शेती करणं कठीण झालं आहे. बघा येऊन पोचले आता. तर ह्या मंडळीची एक छोटीशी वाळी आहे. मंडळी गावारेड्याने नुकसान केलेला, तर यंदा पण काल केला आणि काल अशी गोष्ट झाली आहे इकडे.
जेणेकरून मंडळी ते खातात आणि पूर्ण असं वाट लावून टाकतात आतमध्ये फिरून. तर बघून येऊया काय केलं नाही. सो इकडे एकच भांगो आहे, तो म्हणजे तिकडे समोर त्या साईडीक आतमध्ये. त्याच्यात तर काय जाणार नाही, कारण का तो तर तिकडं आतमध्ये आहे, लांब आहे एवढ्या. म्हणजे ते असे डोंगराच्या साईडचे आहेत ना, त्यांच्यातनं जास्त करून जातात. आणि इकडे पण इले इले तर येती पण काय भरोसा नाही त्यांचा. तर म्हणजे बघूया आता जातात की नाही ते. काय काय करून टाकला आणि वाट लावून टाकला नाही आहे सर्व शेतीची. सर्वजण बोलतातच, आता प्रत्यक्षात जाऊन बघूया काय केलं नाही आता. तर हे बघा मंडळी, मी इकडे येऊन पोचले मळ्यात. ते काल रात्री आले होते असं सर्वजण बोलतात, तर कालच इले असतील. हे बघा इकडनं चलत असे गेलेत. म्हणजे इकडनं डोंगर जवळ आहे, तर इकडनं त्यांना येऊ बरा पडता म्हणून ते येतात. हे बघा मंडळी, गव्या रेड्याचा पायच आहे हा. एवढं पाय तर बैलाचो येत नाही, तर एवढ्या लांब बैल पण कोण आणत नाही याच्यात घालूक. तर हे गवे रेडेच आहेत. तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे खाऊन पूर्ण शाप वाट लावलेली आहे. बघा फरक बघा किती झाला याच्यात. तर या भात तेवढा होता तिकडे दिसता तेवढा उंच, तर गव्या रेड्याने खाल्या कारण त्याचं नुकसान झालं आहे. त्या वरच्या भांग्यात पण तसंच केलं नाही हा. तर गाईज बघितलंच तुम्ही कशा प्रकारे गवेरेडे नुकसान करतात शेतीचा कोकणात येऊन. तर हे बघा अशा प्रकारे वाट लावला नाही हा संपूर्ण. तर सर्व नुकसान झालेलं आहे त्या शेतीचा. तर काय फायदा नाही शेती करून. नशीब हेवाला ठेवला नाही, काय भरोसा नाही. चला तर मंडळी, आता पाऊस पण येणार आहे सुसाटमध्ये, पूर्ण काळोख केलं नाही, तर लवकर घरात जाऊया. खालती बघणी चालू हा. हे बघा तिकडे पण बेनतात आणि इकडे पण विण्याची आहे बेनता या. तिकडे खालती पण कुठं ना कुठं कोण ना कोण आता भुतूरचा रान उचलतात. तर मंडळी गेल्या वर्षी जरा गवरेडे लेट आले होते आणि यंदा लयच लवकर इले आहेत. तिकडे जाऊन तर वरती डोंगर आहे, त्याच्या कारण त्यांका राहूक पण बरा पडता. चला मंडळी लवकर घरात जाऊया, पाऊस येलो तर भिजू पडते. तर मंडळी बघा इकडे पण बेनणी चालू आहे, बायका बेनतातच. आता हातपाय धुवूया. हे बघा पायांची कंडिशन पूर्ण खराब झाली, ह्याच्यात गेले पण सर्व चिखल लागलो. चप्पल इकडे काढून ठेवले होते. आता हातपाय धुवूया आणि जाऊया आता खालती घराकडेच जाऊया आता. तर बघूसाठी इले होते आणि तुमच्यासोबत पण शेअर केलं आहे, तुमका पण कळू का काय काय होतं आता.
मंडळी बघा, गौरेड्याने इकडे पण वरती खाल्ला नाही, तर त्या वांग्यात दाखवले तुमका. तर ह्यांच्या वांग्यात पण इकडे नुकसान केलं आणि इकडनं वरती इले आहेत. हे बघा, असे पाय दिसतात गौरेड्याचे. तर इकडनं वरती गेले गौरेडे. तर कुत्रो बघा. तर मंडळी मी आता घरात जाते, तर तुमका बघलाच कशा प्रकारे गौरेड्यांनी नुकसान केलं आणि ती शेतीची. तर अशा प्रकारे नुकसान करतात गौरेडे. तर आता ते आता शेती करणं पण काही शक्य नाही कोणा साधा, कारण का आता गौरेडे असे जवळ येऊ लागलेत घरांच्या आणि शेतीची नुकसान करू लागलेत. तर खूपच कठीण झालं आहे शेती करणं. आपण मंडळी एका पण कुठे ना कुठे आपच कारण आहोत, कारण का आपण म्हणजे जंगल वगैरे सर्व जंगल वगैरे तोडून केली म्हणून ते आता आपल्या नुकसान कसे ना कसे देणार. मंडळी प्रकृतीचा खेळ असता सर्व, जे होचं आहे ते जिथून सुरुवात झाली आहे ते तिथेच येऊन संपता. तर आपण फक्त याच्यातला एक फक्त भाग आहोत बस. मला फक्त तुमका दाखवचा होता कशा प्रकारे अशी नुकसान झाली आहे ती, बस एवढाच याच्या व्हिडिओचं या होतो आजच्या म्हणजे डेली व्लॉगच होतो, पण डेली व्लॉगमध्ये आता ह्या घेतलं आहे मी मध्ये, कारण का सांगला नाही माका एका काकाने, म्हणून मी इले व्हिडिओ करूक. चला जाऊया आता घराकडे. तर डेली व्लॉग असंच कंटिन्यू करतोय. तर आता मी चाललो आहे घराकडे, मळ्यातनं घरा गेले आताच, तर आता जाऊया घराक. चला, बाबलो भेटलो वाटेत, तर इकडे घराकडून पोचलोय. चला घरात जा.
मंडळी ही बघा भाकरीची तयारी चालू आज. तर आज चुलीवर भाकरी बनवत आहे. तर ह्यो आरो असा आणि हे पीठ आणि हे.
तर इकडं आमची चूल आहे.
व्हिडिओ आता इकडेच एंड करूया आणि आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जेवण वगैरे झालं, आता मी जातो झोपायला. Good night.